This is Channels Television's breaking news.
Jalgaon जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी जळगाव पोलीस अधीक्षकपदाचा पदभार स्वीकारल्यापासून त्यांनी जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांनी केलेल्या चांगल्या कामाची दखल घेत त्यांचा सन्मान केला. या सन्मानामुळे पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांना अधिक पाठबळ व काम करण्याची ताकद मिळाली. त्यामुळे त्यांनी अधिक जोमाने विविध गुन्ह्यांचा तपास करून गुन्हेगारांना अटक करणे तसेच चोऱ्या घरफोड्या करणाऱ्या आरोपींकडून मुद्देमाल जमा करून त्यांना अटक करणे व गुन्हेगारांना जास्तीत जास्त कायद्यानुसार कलम लावून त्यांना सजा होईल यासाठी प्रयत्न करणे असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार, पोलीस हवालदार राहुल शिंपी, पोलीस शिपाई योगेश सुरेश पाटील, पोलीस शिपाई योगेश अरुण पाटील, पोलीस शिपाई विनोद बेलदार यांनी विविध गुन्ह्यात आरोपींना अटक करून मुद्देमाल जमा केला. त्यांच्या या सर्व कामाची दखल जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक कविताताई नेरकर, DYSP Dhananjay Erude यांनी पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार व पोलीस कर्मचारी यांना प्रशंसापत्र देऊन त्यांचा सन्मान केला.